नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. येणाऱ्या काही दिवसातच अठराव्या लोकसभेसाठी मतदान होणार आहे आणि अठराव्या लोकसभेच्या ज्या प्रचाराचा वेग आहे तर तोही आत्ता एकदम असं परमोच्च शिखरावर असल्याचं तुम्हाला दिसून येते. तर आजचा जो पर्टिक्युलर व्हिडिओ आहे तर ह्या सतराव्या लोकसभेत म्हणजे जून दोन हजार एकोणीस ते फेब्रुवारी दोन हजार चोवीस या पाच वर्षाच्या कार्यकाळात महाराष्ट्राच्या खासदारांनी नक्की काय केलंय, काय केलंय म्हणजे चांगल्या अर्थाने घ्या, कोणी किती प्रश्न विचारलेत, कोणी कोणते कोणते विषय मांडलेत, तर या सगळ्या गोष्टींबद्दल आज आपण डिस्कशन करणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला थोडीशी मी बॅकग्राऊंड इन्फॉर्मेशन सांगतो. भारतात संसदेत दोन सभागृह आहेत, एक आहे राज्यसभा आणि दुसरा आहे लोकसभा. राज्यसभेमध्ये जे सदस्य असतात तर ते आपण अप्रत्यक्षरित्या निवडून देतो, म्हणजे आपण तिथं डिरेक्टली वोटिंग करत नाही आहे. तर लोकसभेचे जो सभागृह आहे तर तिथे जे प्रतिनिधी असतात त्याची एकूण संख्या आहे पाचशे त्रेचाळीस आणि हे पाचशे त्रेचाळीस जी संख्या आहे तर या पाचशे त्रेचाळीस लोकप्रतिनिधींना आपण डिरेक्टली वोटिंग करून निवडून देतो. म्हणजे हे पाचशे त्रेचाळीस सदस्य भारतातल्या पाचशे त्रेचाळीस मतदारसंघातून निवडून तिथं आपलं प्रतिनिधित्व करत असतात. असं हे लोकसभेचं सभागृह बनतं आणि दर पाच वर्षांनी लोकसभेची निवडणूक होते आणि दर पाच वर्षांनी आपण आपले लोकप्रतिनिधी निवडून देत असतो, आपण त्यांना खासदार असं म्हणतो. तर या पाचशे त्रेचाळीस सदस्यामध्ये सर्वाधिक सदस्य जे आहेत तर ते उत्तर प्रदेशमधून येतात, त्याची संख्या आहे ऐंशी. दोन नंबरला महाराष्ट्रातून येतात, त्यांची संख्या आहे अठ्ठेचाळीस आणि तीन नंबरला पश्चिम बंगालमधून येतात, त्यांची संख्या आहे बेचाळीस. ही पहिली मी टॉप थ्री राज्य सांगितलेली आहेत. याची जर का तुम्हाला लिस्ट हवी असेल तर तुम्हाला आपल्या व्ही जे सी स्टडीच्या Telegram चॅनलवरती ही लिस्ट अवेलेबल करून दिली जाईल किंवा आहे तिकडं. आता पर्टिक्युलर या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला माहिती सांगणार आहे तर ही माहिती मी तुम्हाला निवडणूक आयोगाची वेबसाईट आणि संसदेची वेबसाईट याशिवाय लोकसत्ता असेल, द हिंदू असेल, इंडियन एक्सप्रेस असेल या विविध वृत्तमानपत्रामध्ये जी माहिती आली तर त्या माहितीचा आधार या पर्टिक्युलर व्हिडिओसाठी मी घेतलेला आहे. त्याच्यामुळं याच्यामध्ये काही मी माझ्या मनाचं काय सांगणार नाही आहे. जी माहिती ऑथेंटिक आहे वेबसाईट्सवरती, आयोगाच्या वेबसाईट्सवरती, संसदेच्या वेबसाईट्सवरती तुम्हाला ही माहिती मिळून जाईल. आता पर्टिक्युलर आपण संसद आणि लोकसभा आणि लोकसभेत महाराष्ट्र याच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. त्याच्या अगोदर मला एक तुम्हाला अपील करायचे. बघा, जर का आपलं ब्रेकअप झालं, आता मी हे असं का बोलतोय कारण हे तरुण रक्त आहे आणि तरुण रक्तांना ही भाषा समजते. आपलं ब्रेकअप झालं तर गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड एकमेकांना एक संधी देतात. तर माझं एक असं मत आहे, अठराव्या लोकसभेसाठी लोकशाहीला आपण एक संधी देऊन बघूया आणि ज्यांनी ज्यांनी वयाची अठरा वर्ष पूर्ण केलेली आहेत त्यांनी त्यांनी न चुकता या अठराव्या लोकसभेसाठी मतदान करा. कारण बघा, मतदान न करता तुम्हाला कोणत्याही राजकीय पक्षांबद्दल, कोणत्याही नेत्याबद्दल आणि कोणत्याही सरकारबद्दल बोलण्याचा अधिकार नाही आहे. आणि जर का तुम्ही वोटिंग केलं तर बिनधास्तपणे तुम्ही बोलू शकता. ही लोकशाही आहे आणि जगातली सगळ्यात मोठी लोकशाही भारतात आहे आणि या जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव आहे तो म्हणजे मतदान.
त्याच्यामुळं न विसरता महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यात मतदान होणार आहे. तर ज्या ज्यावेळी टप्पे तुमच्या बाजूला असतील किंवा तुमच्या मतदारसंघात असतील तर त्या त्यावेळेला सुट्टी काढून जिथं असाल तिथून घरी जाऊन न विसरता वोटिंग करा. आणि मग तुम्ही एखाद्या आमदाराबद्दल, मग तुम्ही एखाद्या खासदाराबद्दल, मग तुम्ही तो तुमच्या लोकप्रतिनिधीबद्दल त्याला विचारा, त्याला प्रश्न विचारा आणि कोणत्याही आमिषाला बळी न पडता मतदान करा. तुम्हाला माहितीच आहे की निवडणूक आयोगानं जर का तुमच्या मतदारसंघात काही अनुचित प्रकार घडत असतील आणि ते जर का तुम्ही निवडणूक आयोगाच्या ॲपवरती ते पोस्ट केले तर शंभर मिनिटात कारवाई करण्याचे सक्त संकेत निवडणूक आयोगाने दिलेले आहेत. त्याच्यामुळं कोणत्याही आमिषाला बळी न पडता, कोणत्याही मोहाला बळी न पडता, कोणाच्याही दबावाला बळी न पडता बिनधास्तपणे मतदान करा, तो तुमचा राईट आहे. आलं लक्षात? चला, लोकसभेत महाराष्ट्राच्या खासदारांनी काय केलंय सतराव्या लोकसभेत सर्वप्रथम आपण माहिती घेऊया. बघा, ही जी लोकसभा होती सतरावी, तर त्याच्यामध्ये पक्षीय बलाबल जर का पाहायचं झालं तर भाजपचे तेवीस खासदार होते, शिवसेनेचे अठरा खासदार होते. आता हे मी विभाजन व्हायच्या अगोदरचं सांगतोय, आता पक्ष फुटले ते आपण पक्षांबद्दल बोलणार नाही, त्याच्याबद्दल न बोललेलंच बरं. शिवसेनेचे अठरा खासदार होते, राष्ट्रवादीचे चार खासदार होते, काँग्रेसचा एक खासदार होता, एम आय एमचा एक खासदार होता आणि एक अपक्ष होता. तर असे महाराष्ट्रातून अठ्ठेचाळीस खासदार आपण लोकसभेत प्रतिनिधी म्हणून आपले निवडून दिलेले होते. आलं लक्षात? या सतराव्या लोकसभेचा कार्यकाल जो होता तर तो जून दोन हजार एकोणीस पासून फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत होता आणि या सतराव्या लोकसभेच्या पाच वर्षाच्या कार्यकाळात एकूण पंधरा अधिवेशनं झालेले आहेत, दोनशे चौऱ्याहत्तर बैठका झालेल्या आहेत. नियमानुसार तो चारशे अडुसष्ट व्हायला पाहिजेत, कमी बैठका झालेल्या आहेत कारण कोविडचा काळ होता मध्ये. एक हजार तीनशे चोपन्न तास लोकसभेचं कामकाज चाललेलं आहे. पस्तीस टक्के विधेयकं एक तासापेक्षा कमी वेळ चर्चा होऊन मंजूर झालेले आहेत. ही खूप भयानक गोष्ट आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या काळात अर्थसंकल्पीय अधिवेशनात अर्थसंकल्पावरच्या चर्चेसाठी अत्यंत कमी वेळ दिला होता. दोन हजार चोवीसचं अर्थसंकल्पीय विधेयक तर विना चर्चा संमत केलं गेलं आहे. जम्मू काश्मीर पुनर्गठन विधेयक दोन हजार एकोणीस आणि महिला आरक्षण विधेयक दोन हजार तेवीस अवघ्या दोन दिवसात मंजूर करण्यात आलं. ही खूप मोठी आणि भयानक गोष्ट आहे थोडीशी, ह्याच्याविषयी थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. कोविड काळात आरोग्यापासून ते त्याचा म्हणजे कोविडचा आरो रोजगारावरील परिणामापर्यंत याच्यावरती चौऱ्याऐंशी प्रश्न विचारले गेले किंवा चौऱ्याऐंशी प्रश्नांवरती चर्चा झाल्याचं तुम्हाला दिसतंय. सोळाव्या लोकसभेचा जर का पाहायचं झालं महाराष्ट्राच्या बाबतीत तर सोळाव्या लोकसभेत सदस्यांनी महाराष्ट्रातल्या सर्वाधिक प्रश्न म्हणजेच पाचशे चौतीस प्रश्न विचारले होते आणि सतराव्या लोकसभेत मात्र महाराष्ट्रातल्या सदस्यांनी फक्त तीनशे नऊ प्रश्न विचारलेले आहेत. तारांकित आणि अतारांकित, आता सतराव्या लोकसभेचा आपण विचार करूया की ज्याचा कार्यकाल होता दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस. बघा, तारांकित आणि अतारांकित असे दोन प्रकारचे प्रश्न असतात. तारांकित प्रश्नांना तोंडी उत्तर दिले जातात, आपल्या सर्वांना माहितीच आहे. तर अतारांकित प्रश्नांना लेखी किंवा लिहून उत्तरं दिली जातात. ओके, तर तारांकित आणि अतारांकित मिळून महाराष्ट्रातल्या खासदारांनी सतराव्या लोकसभेसाठी चौदा हजार तीनशे बत्तीस प्रश्न मांडले होते की जे भारतातले सर्वाधिक प्रश्न विचारले गेले होते. त्याच्यामध्ये आरोग्य व कुटुंब कल्याणाशी संबंधित एक हजार चव्वेचाळीस प्रश्न, शेतीविषयी सातशे एकोणसत्तर प्रश्न, जंगल आणि पर्यावरणाविषयी सातशे दोन प्रश्न, शिक्षणाविषयी पाचशे सव्वीस प्रश्न, ग्रामविकासाबद्दल तीनशे एक्क्याण्णव प्रश्न, महिला आणि बालकल्याणाबद्दल तीनशे ऐंशी प्रश्न, युवा आणि खेळ त्याच्याबद्दल दोनशे एकतीस प्रश्न, तर आदिवासींबद्दल सर्वात कमी प्रश्न म्हणजे एकशे त्र्याहत्तर प्रश्न विचारलेले आहेत. असे चौदा हजार तीनशे बत्तीस प्रश्न महाराष्ट्रातील खासदारांनी विचारलेले आहेत सतराव्या लोकसभेत. आलं लक्षात? त्याच्यामध्ये जर का तुम्हाला पाहायचं झालं तर आरोग्य आणि कुटुंब कल्याणाबद्दल जे टॉपचे खासदार आहेत की ज्यांनी सर्वाधिक प्रश्न विचारले त्यांची फक्त मी नावं सांगतोय, मी पक्षाचं नाव नाही घेणार. पक्षाचं नाव तुमचं तुम्ही मनातल्या मनात घ्या. श्रीरंग बारणे आणि संजय मंडलिक यांनी आरोग्य आणि कुटुंब कल्याणाचे टॉप टू खासदार आहेत की ज्यांनी सर्वाधिक प्रश्न विचारलेले आहेत. महिला आणि बालकल्याणाबद्दल तीनशे ऐंशी प्रश्न विचारले होते, त्याच्यामध्ये टॉप थ्री खासदारांची नावं सांगतोय, डॉक्टर हिना गावित, डॉक्टर सुजय विखे पाटील आणि प्रीतम मुंडे. तर हे टॉप थ्री खासदार आहेत की ज्यांनी महिला आणि बालकल्याणाशी संबंधित सर्वाधिक प्रश्न विचारलेले आहेत. सतरावी लोकसभा आहे ते विविध कारणामुळे चर्चेत ठरलेले आहे. सर्वाधिक म-, खासदार जे आहेत निलंबित ते सतराव्या मतदारसंघात झालेले आहेत, सॉरी सतराव्या लोकसभेच्या कार्यकाळात झालेले आहेत. महाराष्ट्राच्या खासदाराचंही थोडं प्रकरण चर्चेत आलं होतं, तुम्ही ते पाहिलंच असेल, त्याच्याबद्दल मी काय बोलत नाही, आपल्याला पर्सनल कोणाबद्दल काय बोलायचं नाहीये, कारण ते शेवटी आपले लोकप्रतिनिधी आहेत. बघा, महाराष्ट्रातून सर्वाधिक प्रश्न विचारणारे खासदार आहेत संजय मंडलिक कोल्हापूरचे आहेत, पाचशे तेहतीस प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. श्रीरंग बारणे नंबर दोन वरचे आहेत, मावळचे खासदार आहेत, पाचशे तेरा प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. अमोल कोल्हे नंबर तीन वरती आहेत, शिरूरचे खासदार आहेत, पाचशे तेरा प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. सुप्रिया सुळे बारामतीचे खासदार आहेत, पाचशे सात प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. हे टॉप फोर खासदार आहेत की ज्यांनी महाराष्ट्रातून सर्वाधिक प्रश्न विचारलेले आहेत. याच्यानंतर सर्वात कमी प्रश्न विचारणारे दोन खासदार सांगतोय. पहिले आहेत कपिल पाटील, भिवंडीचे आहेत, अठ्ठ्याहत्तर प्रश्न विचारलेले आहेत. दुसरे आहेत भारती पाटील, दिंडोरीचे खासदार आहेत, पंच्याऐंशी प्रश्न विचारलेले आहेत. आता तुम्ही म्हणणार एवढे त्यांनी कमी का प्रश्न विचारले, कारण तुम्हाला माहित आहे की हे केंद्रीय मंत्री झाले होते आणि केंद्रीय मंत्री प्रश्न विचारू शकत नाहीत. हे मंत्री व्हायच्या अगोदर यांनी प्रश्न विचारल्याची संख्या आहे, नंतर यांना प्रश्न विचारायला अलाउड नसतं, कारण मंत्री कोणाला प्रश्न विचारणार ना. आपण हे जे खासदार आहेत, प्रतिनिधी आहेत, तर ते मंत्र्यांना प्रश्न विचारतात आणि मग मंत्री त्याची उत्तरं देतात. तर हे झालं सतराव्या लोकसभेबद्दलची थोडक्यात माहिती. याच्याशिवाय अजून दोन महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला मला सांगायच्या आहेत. एक बघा, मुंबई दक्षिण मतदारसंघाचे शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत यांनी शिक्षण हक्क कायदा, अत्याचार कायदा, अत्याचारापासून बालकांचं रक्षण, बालकांमधलं कुपोषण, बालकांचं आरोग्य या विषयावरचे प्रश्न लोकसभेत सातत्याने मांडले आहेत. यासाठी त्यांना दोन हजार वीसमध्ये युनिसेफतर्फे पार्लमेंटेरियन्स ग्रुप फॉर चिल्ड्रन हे सामाजिक क्षेत्रातलं मानाचं पारितोषिक दिलं गेलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रातले बरेचसे खासदार हे संसदरत्न म्हणून पुढे आलेले आहेत. त्याच्यामध्ये सुप्रिया सुळे असतील, अमोल कोल्हे असतील, हे जे खासदार आहेत हे यांची नावं मी तुम्हाला सांगतोय. याशिवाय जर का तुम्हाला यांच्याबद्दल जी माहिती हवी असेल, म्हणजे कोणत्या खासदाराला कधी संसदरत्न पुरस्कार मिळाला, तर त्याची माहिती आपल्या व्ही जे सी स्टडीच्या Telegram चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही ते सर्च करून पाहू शकता. कारण सगळ्याच गोष्टी जर का व्हिडिओमध्ये सांगायचं झालं तर व्हिडिओ आपला चार तासाचा होईल, आपला एज्युकेशनल व्हिडिओ असतो, त्याच्यामुळे थोडक्यात परीक्षाभिमुख परिपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. अजून एक गोष्ट तुम्हाला महत्त्वाची सांगायची आहे, मावळती लोकसभा म्हणजे सतरावी लोकसभा आहे, तर ही लोकसभा आजवर गंभीर गुन्हेगारी खटले दाखल असलेल्या सर्वाधिक सदस्यांचं सभागृह ठरलं आहे. म्हणजे बघा, हे जे खासदार निवडून देतोय तर यांच्यावरती गंभीर गुन्हे दाखल झालेले तुम्हाला दिसून येतात. एकूण त्रेचाळीस टक्के लोकसभा सदस्यांवरती गुन्हेगारी किंवा गंभीर गुन्हेगारी खटले दाखल आहेत. मागच्या लोकसभेत हे प्रमाण चौतीस टक्के होतं. महाराष्ट्रातून निवडून गेलेल्या सदस्यापैकी सदोतीस टक्के खासदारांवरती गुन्हेगारी स्वरूपाच्या आणि दोन खासदारांवरती स्त्रियांविरुद्धच्या गुन्ह्याचे खटले दाखल करण्यात आलेले आहेत. आणि आता अठराव्या लोकसभेत हे प्रमाण किती आहे तर ते आपल्याला काय आत्ताच कळणार नाही आहे, कारण अजून हे कुठं तर प्रचाराची सुरुवात झालेली आहे. मग प्रचार टॉपला जाईल आणि मग खाली येईल, मग वोटिंग होईल आणि मग जूनमध्ये ह्या पर्टिक्युलर स अठराव्या लोकसभेचं कामकाज सुरू होईल दोन हजार चोवीसपासून पुढं. आलं लक्षात? तर हा होता महाराष्ट्रातल्या खासदारांनी सतराव्या लोकसभेत केलंय काय, म्हणजे कुणी किती आणि कसे प्रश्न विचारले, तर याची तुम्हाला माहिती मी देण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. ओके, याच्याबद्दल जर का तुम्हाला काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. याशिवाय तुम्हाला अजून जर का तुमच्या खासदारांबद्दल जाणून घ्यायचं असेल तर संसदेची वेबसाईट आहे, ती वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तर त्या वेबसाईटवरती क्लिक करा किंवा निवडणूक निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरती जावा, आपल्या लोक लोकप्रतिनिधीवरती गुन्हे आहेत का हे तुम्हाला तिकडे सांगितलं जाईल. ओके, ह्या दोन्ही लोक वेबसाईट्स मी तुम्हाला खाली डिस्क् डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्या त्या वेबसाईट्सवरती जावा आणि ते तुम्ही थोडंसं चेक करून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आलं लक्षात? समजलं? अजून काही प्रश्न असतील तर तुम्हाला मी हे Telegram चॅनलवरती पण याची पी डी एफ टाकून देतो, तुम्ही तिकडून वाचून घ्या. ओके, व्हिडिओ कसा वाटला नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याशिवाय तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर तेही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.